नवरात्रोत्सवाला अवघे काही दिवस राहिलेले असून भगूरच्या प्रसिद्ध रेणुका मातेच्या यात्रेला भाविकांची मोठी गर्दी होते. देवीच्या नवरात्र उत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून देवीच्या मूर्तीचे रंगकाम, मंदिर तसेच मंदिरासमोरील बारावाची मंदिराची स्वच्छता पूर्ण झाली आहे. मंदिर व्यवस्थापन, पोलीस व कॅन्टोन्मेंट बोर्ड प्रशासनानेही जय्यत तयारी केली आहे. देवीच्या मंदिराकडे जाणारे रस्ते त्वरित खड्डे मुक्त करण्यात येत असून भाविकांना पार्किंगची सुविधा देखील उपलब्ध करावी अशी मागणी होते. नवरात्रात भगूरच्या रेणुका मातेची मोठी यात्रा भरते. रेस्ट कॅम्प रोडवरील गर्दी लक्षात घेता नेहमीप्रमाणे लष्करीने आपल्या हद्दीतून दहा दिवस रस्ता वाहतुकीस खुला करण्याची मागणी बोर्डाचे सदस्य सचिन ठाकरे यांनी बोर्ड अध्यक्ष तथा ब्रिगेडियर यांच्याकडे केली आहे. देवळाली भगूरच्या रेस्ट कॅम्प रोडवरील रेणुका देवी मंदिर परिसरात लाखो भाविक हे दर्शनासाठी येत असतात. यात्रेदरम्यान वाहतुकीवर मोठा ताण निर्माण होऊन वाहतूक ठप्प होते. त्यामुळे काही वर्षांपासून झोजिला मार्ग व्हाया कॅथे सिनेमा ते आर सी रोड अशी वाहतूक वळवली जाते. शहर वाहतूक शाखेचा आढावा घेऊन यंदा बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान वाहतुकीचे नियोजन करावे. मंदिरासमोर वाहने जाणे अवघड आहे. ही बाब गृहीत धरून ठाकरे यांनी बोर्ड अध्यक्षांना पत्र पाठवून झोजिला मार्ग ते आर सी रोड वाहतूक वळविण्याची मागणी बोर्ड सभेत केली आहे. नवरात्र उत्सवातील धार्मिक भावना लक्षात घेऊन तसेच सामाजिक सलोखा राखण्यासाठी वाहतुकीचे नियोजन होणे गरजेचे आहे. बोर्ड प्रशासनाने लष्करी हद्दीतील रस्त्याची माहिती घेऊन बोर्ड अध्यक्षांना सत्यस्थिती निदर्शनास आणून देण्याची मागणी ठाकरेंनी केली आहे. यात्रा काळात पर्यटक भाविकांना त्रास होणार नाही यासाठी बोर्ड अध्यक्षांनी निर्णय घ्यावा अशी मागणी ठाकरे यांनी केली आहे. प्राचीन बारावाची स्वच्छता. रेणुकादेवी मंदिर समोरील बारावाची दुरवस्था झाली होती. पाण्याला दुर्गंध सुटली होती. उत्सवाच्या पार्श्वभूमीवर देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या पाणी पुरवठा विभागाच्या वतीने बारो स्वच्छ करण्यात आलाय.
वंदन चिंगरे, पुजारी, देवी मंदिर. बारवेचं काम, अं, ते बारवेचे स्वच्छतेचं काम चालू आहे आणि नवरात्रीच्या उत्सवामध्ये भाविकांना लवकरात लवकर आणि जास्तीत जास्त सुविधा कसे पुरवल्या जातील त्यांच्याकडे आमचं लक्ष आहे आणि कॅन्टोन्मेंटच्या वतीने आणि पोलीस प्रशासनाची वतीने त्यांचं सहकार्य पण आम्हाला लाभतं आहे आणि त्याबद्दल मी कॅन्टोन्मेंटचे साहेबांचं, कॅन्टोन्मेंट ऑफिसचं आणि ना पोलीस प्रशासनाचं अं, आभार व्यक्त करतो. अरे, नंबर आहे ना तुमच्याकडे माझा?
माझ्याकडे असेल, पण ते कसं आहे? चालेल.
AB News साठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांटेकर, देवळाली कॅम्प.